नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजत आहे. आज 4 जुलै. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये कमी राहील, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राज्यात बहुतांश भागामध्ये दुपारनंतर वातावरणात बदललेलं आहे. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी देखील बघायला मिळाल्या, परंतु संध्याकाळी काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून उत्तर महाराष्ट्र, धुळे, जळगाव हा जो परिसर आहे, धुळ्याचा उत्तरी परिसर, त्यामध्ये शिरपूर, जळगाव आणि आसपासचा परिसर, उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. बुऱ्हाणपूर आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच धरणी, अकोट या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार. अचलपूर, मुलताई, वरुड या भागामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचा शक्यता जी आहे ती तुरळक ठिकाणी आहे. हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. या व्यतिरिक्त नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर जास्त राहील. पूर्व परिसरामध्ये पावसाचा जोर कमी आहे. अधूनमधून हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. कोकण विभागामध्ये आज रात्री पावसाचा जोर बऱ्यापैकी आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका ते मध्यम, तर तुरळक भागामध्ये मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार सरी देखील आपल्याला बघायला मिळू शकतात. मध्यरात्रीपर्यंत काहीसा वातावरणात बदल होणार आहे. काही भागामध्ये जोर जो आहे तो पावसाचा वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, नागपूर विभागातील चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. रात्री, मध्यरात्री, मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत या परिसरामध्ये पाऊस राहील. ठिकठिकाणी मध्यम, तर तुरळक परिसरामध्ये जोरदार हलका पाऊस बऱ्याच भागामध्ये बघायला मिळेल. त्यामध्ये चंद्रपूर, पांढरकवडा, इकडे गडचिरोली, ताडोबा आसपासचा सर्वच परिसर, यवतमाळच्या पूर्व आणि आसपासच्या परिसरामध्ये, त्याचबरोबर इकडे अंबागड चौकी, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत देखील विखुरलेल्या स्वरूपात नागपूर विभागामध्ये पावसाचे वातावरण राहील. रिमझिम पावसाची शक्यता काही भागामध्ये आहे, काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार आणि पश्चिम पट्टा, अहवा, नवापूर वगैरे या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये देखील अकोला, बुलढाणा, अमरावती याचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम सरीची शक्यता.
कमी ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये शक्यता कमी राहील, नाहीच्या बरोबर राहील. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण, विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. अधूनमधून काही काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तुरळक ठिकाणीच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ढगाळ वातावरण, काही भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण. त्यामध्ये सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम सरी बघायला मिळतील. इतरत्र बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पाऊस तुरळक ठिकाणी आहे, ठिकठिकाणी आहे, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा जो काही पश्चिम भाग आहे, कोकणालगतचा परिसर आहे, या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरीची आज शक्यता आहे. ही होती मित्रांनो आज रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.